आरक्षणाचा मुद्दा तातडीनं सोडवा, अन्यथा मराठ्यांचं पानिपत होईल असा इशारा शिवेंद्रराजे यांनी राज्य सरकारला दिलेला आहे. मराठा आरक्षणाचा हा मुद्दा तातडीनं सोडवा असं त्यांनी म्हटलं, अन्यथा मराठ्यांचं सामाजिक पानिपत होईल असं शिवेंद्रराजे यांनी सरकारला म्हटलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयानं मराठा आरक्षणाला अंतरिम स्थगिती दिली, त्यामुळे मराठा तरुणांमध्ये नाराजी आहे. त्यात राज्य सरकारनं या प्रश्नावर तातडीनं तोडगा काढला पाहिजे, नाहीतर इतिहासामध्ये मराठ्यांचं पानिपत झालं असं बोललं जाईल. आपण एकत्र आलो नाही तर आपलं दुसरं सामाजिक पानिपत होईल असं शिवेंद्रराजे यांनी म्हटलेलं आहे. आज साताऱ्यामध्ये मराठा समाजाची गोलमेज परिषद सुरू आहे. या परिषदेला संबोधित करताना ते बोलत होते.
असं बसल्यावर आम्ही बोलताना एक, एक मा-, म्हणजे थोडंफार आपण हे म्हणतो की इतिहासामध्ये मराठ्यांचं पानिपत एकदा झालेलं आहे आणि आता दुसरं आपण जर एकत्र आलो नाही तर सामाजिक पानिपत व्हायची आपली मराठ्यांची दुसरी वेळ आलेली आहे आणि हा इतिहास तुम्हाला आम्हाला कोणालाही परत माफ करणार नाही, हे आपण सर्वांनी कुठेतरी लक्षात घेतलं पाहिजे आणि सगळ्यांनी एकमुखानं हा लढा जो आहे हा पुढे नेला पाहिजे. आणि प्रामुख्यानं या समाजातल्या युवा वर्गामध्ये एक नाराजीचं वातावरण म्हणा किंवा अगदी उदासीनतेचं वातावरण म्हणा जे निर्माण झाले युवक युवतींमध्ये, ते दूर व्हावं आणि मराठा समाजाला आणि मराठा समाजातले जे मुलं मुली आहेत त्यांना न्याय मिळावा म्हणून आज आपले प्रयत्न चालले.